नमस्कार मित्रांनो, अंजली रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिक्स व्हेजिटेबल भाजी. त्यासाठी आपण इथे बटाटे, वांगे, कांदा, लसणाची पेस्ट, टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरा आणि मोहरी हे सर्व घेतलेले आहे. चला तर मग बनवूया मिक्स व्हेजिटेबल भाजी. सर्वात प्रथम तेल टाकून घ्यायचे आहे. तेल मस्त गरम होऊ द्यायचे आहे. त्यात मोहरी टाकायची आहे. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. नंतर थोडासा जिरा टाकायचा आहे. कढीपत्त्याची पानं, लसणाची पेस्ट टाकायची आहे. लसण छान असे लालसर होऊ द्यायचे आहे. नंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. नंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचे आहे. बटाटे, बारीक चिरलेले वांगे, सर्व भाज्यांना छान असे परतून घ्यायचे आहे. छान प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. हळदी पावडर टाकायची आहे. सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर थोडेसे वाफलून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता भाज्या मस्त आपल्या मिक्स झाल्या आहे. नंतर कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. धनिया पावडर टाकायचा आहे. लाल मिरची पावडर टाकायचा आहे. थोडेसे गरम मसाला, सर्व असे मिक्स करून घ्यायचे आहे. खूप पौष्टिक राहते ही भाजी खायला. थोडेसे पाणी टाकायचे आहे. आता सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. भाजीला आता एक उकळी काढून घ्यायची आहे. भाजीला मस्त उकळी फुटलेली आहे. आता बारीक चिरलेले कोथिंबीर टाकायचे आहे. चला तर मग आपली मिक्स व्हेजिटेबल भाजी तयार आहे.